तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा
2 मिनिटं उठू नका, उठू नका, 2 मिनिटं कार्यक्रम आहे, 2 मिनिटं.
कुळी कन्या पुत्र गोतीचे सात्विक करता याचा हरी वाटे देवा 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 कुळी कन्या पुत्र. विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले गुरे बेगे बापुडे उतारे करा क्षमा नाही विचारिला अधिकार बोला करा हे तुका म्हणे ज्ञानेश्वरा का पाया पहिले करा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
या ठिकाणी ही ताई 2 मिनिटं महाराजांच्या याच्या निमित्तानं बोलायला आली आहे. टाळ्या वाजून एकदा तिचं कौतुक आपण सगळ्यांनी करा. आपल्या लोकांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्या ठिकाणी 2 मिनिटं बोलेल, कुणी उठू नका. काय तुम्ही काय रोज रोज इथं येणार नाही. ताईला विनंती करतो, तुझे 2 मिनिटामध्ये.
अखंड भारतभूमीचा सर्वात पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य, या हिंदुस्थानच्या मातीमधला सर्वात बलाढ्य सम्राट सम्राट अशोक, पारतंत्र्याच्या नगरीत सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा जगाच्या इतिहासातील सर्वोत्तम राजा महाराजा छत्रपती शिवाजी महाराज. मरण समोर असताना देखील स्वतःचा स्वराज्य व धर्म सोडला नाही, ते स्वराज्य रक्षक धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज. भरल्या शिवरात्री कंस कापावी तसा अवघा शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढलं आणि छत्रपतींच्या स्वराज्याचा झेंडा अटके पार रवला ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. जातीयतेच्या प्रथेला कडाडून विरोध करणारा राजा महाराजा तुकोजीराव होळकर. अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ज्यांनी या भारताला फक्त संविधानच नाही तर तमाम बहुजन समाजाला जगण्याचं बळ दिलं ते भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या तमाम सर्व महामानवांना वंदन करून मी कुमारी श्रेया अनिल सौंदलगे माझ्या भाषणाला सुरुवात करते. अनेक शूरवीर महापराक्रमी बलाढ्य राजे या भारतात होऊन गेले, पण 350 वर्षानंतरही ज्यांचं नाव ऐकताच युवकांचं रक्त सळसळतं, शेतकऱ्यांना दीनदुबळ्यांना हे राज्य आपलंसं वाटतं, ते म्हणजे स्वराज्य. आणि शिवरायांच्या प्रत्येक कार्याला जोड होती ती मासाहेब जिजाऊंनी घालून दिलेल्या संस्काराची. मित्र हो, संस्कार ही बाजारात विकत मिळणारी गोष्ट नाही किंवा एकदा दोनदा सांगितल्यानंतर सहज प्राप्त होणारी ही गोष्ट नाही. संस्कार हे गर्भातूनच रुजवावे लागतात आणि त्याचा वारंवार पाठपुरावा घ्यावा लागतो. जर का खऱ्या अर्थाने स्वराज्य व सुराज्य उभे करायचे असेल तर चांगले संस्कार असलेले शिवचरित्र अंगी बाळगण्याची नितांत आवश्यकता आहे. ज्या काळी स्वातंत्र्याचा विचार करणंही ठरायचं. त्या काही पाच पातशाहींना तोंड देत हिंदवी स्वराज्याला स्वतःचं सिंहासन बहाल केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. जेव्हा जेव्हा इथली जनता सुखी नव्हती, अशा बिकट परिस्थितीत एका वीर पुरुषाचा जन्म शके 1551 फाल्गुन वद्य तृतीयेस म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आपापसातील वैरत्व यांसारख्या अनेक समस्यांची चीड व रामायण व महाभारत यांसारख्या महान ग्रंथाचे श्रवण असलेले ते बाळ म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांना लहानपणापासूनच अर्जुन अभिमन्यूंसारखे शूरवीर व्हावे, रामासारखे राज्य करावे असे वाटत असे. लुटालूट, आई बहिणीवरील अत्याचार, शेतीवर लादलेला बेसुमार कर यांसारख्या जाचक मुघलशाहीला आणि निजामशाहीला कंटाळलेल्या आणि सोडाने पेटून उठलेल्या मावळ्यांना गरज होती ती कणखर बाणेदार आणि विश्वासू नेतृत्वाची. शिवरायांनी अशा बहुजन वर्गातील मावळ्यांना एकत्र करून अवघ्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा असे म्हणून शिवराय कधी मागे हटले नाहीत. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेमागील ध्येय हे त्यांच्या राजमुद्रेवरून स्पष्ट होते. प्रतिप्रचंड लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. अफजल खान, मिर्झा राजे जयसिंग, सिद्धी जोहर यांसारखी आलेली अनेक संकटे शिवरायांनी कणखरपणे पेलली. परकीयांच्या बरोबरच स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त केला. दगलबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दल घडवली. शिवरायांच्या कार्यात येसाजी, तानाजी, बहिर्जी यांसारख्या अनेक नरवीरांनी शिवरायांना अखेरपर्यंत साथ दिली. शिवरायांचा राज्याभिषेक झाला, अष्टप्रधान मंडळ नेमले आणि साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. तेव्हा तेव्हा रायगडावरील एक मावळा म्हणतो कसा, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच आम्हाला माणिक मोती दुसरे दौलत नाही, हीच आम्हाला माणिक मोती दुसरे दौलत नाही. जाता जाता एकदा शिवगर्जना करते. भूपती, गडपती, गज अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की लोकराजा राजर्षी छत्रपती श्री शाहू महाराज की भारत माता की एवढा वेळ झाला असताना देखील सर्वांनी माझे मनोगत ऐकले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
जय. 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 जय.